नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वर्दीतील सर्पमित्र फारुख नालबंद. मित्रांनो, आज रात्री 8:15च्या दरम्यान माझी ड्युटी संपली, माझं दैनंदिन कर्तव्य संपलं. घरी जात होतो. घरी जात असतानाच एक कॉल आला, त्यांच्या घरात एक मोठा साप शिरला होता म्हणून. ते कन्फ्यूज होते, तो साप नाग आहे की धामीन आहे त्यांना पण माहीत नव्हतं. मग घरी न जाता डायरेक्टली तिथं गेलो. इकडचं कर्तव्य संपलेलं, परंतु सर्पमित्राचं कर्तव्य अजून बाकी होतं. ते कर्तव्य पूर्ण केलं. त्या सापाला सुखरूप पकडून त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं आहे. व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर निसर्गाला वाचवण्यासाठी, सापांना वाचवण्याच्या या मोहिमेत, मानवांचं रक्षण करण्याच्या या मोहिमेत तुम्ही सर्वजण सहभागी व्हा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी वर्दीतील सर्पमित्र फारुख नालबंद. आत्ताच आपल्याला एक कॉल आलेला आहे की या घरात एक पाठीमागचा जो एरिया बघू शकताय तुम्ही, त्यामध्ये एक साप गेलेला आहे. त्यांनी जे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे त्यानुसार दोन पॉसिबिलिटीज आहेत, लांबडा आहे आणि चॉकलेटी आहे. कदाचित नाग पण असू शकतो आणि धामीन पण असू शकतो. आता आपण त्याला पकडण्याचं ऑपरेशन सुरू करूया. सर्पमित्राला सगळं एवढं करायला लागतं घरातले. त्यांना घ्या.
या साईडला. बापू काय काय?
तुम्ही तिकडे जावा प्लीज.
म्हणजे त्याला घेऊन जातो.
काय तर आलं तर का आलं जा बोकी.
एवढं सगळं साहित्य काढल्यानंतर सुद्धा इथं तर काही दिसत नाहीये.
हं? नाही साहेब, तिथं नाही, मोठा होता. तेवढाच नाही बसणार तो. मोठा होता, मोठा.
इकडे दाखव तुम्ही, पाठीमागे या.
मस्त बॅटरी राखी.
हे घ्या बाहेर.
ए दादा, जर तिकडे ठेव रे.
इथंच गेला नक्की?
होय, रूममध्येच होता.
मोबाईल देता? ठीक आहे.
बॅटरी आणू?
हाय हाय, इथं आहे.
आहे का?
आहे, शेपटी दिसतीये. दाखवा जरा बॅटरी. मित्रांनो, हे पकडा.
काठी त्या साहेबांना.
आता बघितलं, हा धामण जातीचा साप आहे. त्याच्या शेपटीवरून कळालं. धामण जातीचा साप असतो तो टोटली पूर्णतः बिनविषारी आहे. त्याच्यापासून आपल्याला कोणताही धोका नाही आहे. आता आपण त्याला पकडूया.
काठी तिकडे ठेवल्या. बारक्या पोरांना तिकडे घ्या.
जरा मोबाईल देता? बॅटरी पण द्या. हो का मित्रांनो, हा साप मी तुम्हाला आता पूर्णतः बाहेर काढून दाखवतो, त्यावेळी तुम्हाला त्याचा अंदाज येईल. मोठा आहे, मी काढून दाखवतो.
सर या जरा मला उजेड दाखवा सर प्लीज.
दिसला सर? याच्या लांबीमुळं का नाही कुठला साप समजतात? नाग.
नाग.
आणि हा असतो कोणता? धामण. दिसायला नागासारखाच असतो, परंतु हा असतो धामण. आता मी गडबडीत ऑफिसमधनं आल्यामुळे माझ्याकडे स्टिक पण नाही आहे.
सांग. ए बॅटरी पकड जरा.
हळू
स्पीड वाढवतो.
त्याला दमू दे त्याला, मग आपण ह्याला याच्याला घालूया. गेला सर?
हां,
धन्यवाद, thank you. झालेलं आहे अशा रीतीनं.
Thank you आम्ही म्हटलं पाहिजे तुम्हाला.
Thank you,
तुमचा सगळा एवढा मोठा वेळ तुम्ही आमच्यासाठी दिला.
thank you. चला मित्रांनो, मी तुमचा वर्दीतील सर्पमित्र फारुख नालवान. मित्रांनो, एक तासाभरापूर्वी आपण एका घरातून आज एक मोठ्या रॅटस्नेकला रेस्क्यू केलं होतं. ती रॅटस्नेक आता आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करतोय.
मागं मागं घे जरा.